हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सुरुवात करू. तर इथे बघा, सकाळी सकाळी तुम्ही म्हणत असाल की तयार होऊन कुठे चालले काय माहिती, कारण मी सहसा जास्त असं मेकअप वगैरे करून कधी व्हिडिओ करत नाही. मला कुठे जायचं असलं तरच माझा मेकअप वगैरे आणि नवीन साडी असते, असं तर नसते कधी, रोजच्या साड्या असतात अंगावर माझ्या. तर इथे बघा मी आज चालले कुठेतरी, चला तुम्हाला पुढे दिसणारच आहे मी कुठे चालले. तर तर इथं गवती चहा करायला चालू आहे, कारण अण्णांनी आज गवती चहा आणला होता बऱ्याच दिवसातून. खूप दिवस झाला, पहिलं आणत होते सारखं, पण आता अशात बरेच दिवस झाला आणला नव्हता.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज जायचं आहे लग्नाला, त्यासाठी मी तयार झाले आणि हे मोठं गळ्यातलं घातले. मला तसं तरी असं मोठं गळ्यातलं वगैरे काही आवडत नाही, पण माझं जे आहे ते सोन्याचं ना उतरले, त्यामुळे मला ते घालायला नाही जमलं, त्यामुळे हेच घातले. म्हणलं जाऊ दे आता, तरी पण छान दिसतंय, पण मला एवढं नाही आवडत. आता तर हीच फॅशन निघाली, पण जाऊ द्या, चला आता कधीतरी वेगळं. तर बघा माझी साडी कशी वाटते. पहिल्यांदाच घातली मी ही साडी, ह्याच्या आधी नव्हती कधी घातलेली, कारण मध्ये आलते तेव्हा घेतली होती साडी मी ही. मला ना काटापदराच्या साड्या वगैरे नाही आवडत, कारण त्या साड्या ज्या आहेत ना तर ते काठ जे आहेत ना तर असे पलटे पडतात पाठीमागून, त्यामुळे एवढे व्यवस्थित वाटत नाही ते. म्हणून मी मला अशाच साड्या आवडतात, त्यामुळे घेतली होती साडी. बघा माझी साडी कशी वाटते. तर असो चला, गल्लीतलं लग्न आहे, जवळचं शेजाऱ्याच्यातलं, मग लग्नाला पण जावंच लागतं. तर त्या सांगायला आल्या होत्या, पत्रिका पण दिली होती, नाही म्हणून बसले होते, पण गल्लीतल्या सगळ्याच बायका निघाल्या, त्यामुळे मग मला म्हणलं की चला आपण पण जावंच लागेल. तर आज अण्णांनी गवती चहा आणला होता, तर ते चहा ठेवला आहे मी बनवायला. चहा उकळते तोपर्यंत म्हणलं की चला, बरेच दिवस झाला होता गवती चहा आणला नव्हता अण्णाने, पहिला आणत होते सारखंच, पण आता अशात नव्हता आणला, लई दिवस झालं. तर आता आणलं आहे, म्हणलं चला गवती चहा अद्रक वगैरे टाकून चहा घेऊ, म्हणजे जरा भारी वाटतं चहा घेतल्याच्या नंतर. किती पण चहा घेतला ना तर चहाची तलप काही जात नाही. तर चला मला चहा घ्यायचा आहे, आता बायका चालल्यात. तर बघा आता तुम्हाला समजच असेल की मी कुठं जाणार आहे नवीन साडी वगैरे नेसून. हां, तर ही जी साडी आहे ना चॉकलेटी अंगावरची, तर मी फर्स्ट टाईमच घातली होती. अगोदर एकदा घातली होती दीपावलीच्या टाईमला, पण पाच मिनटासाठीच घातले होते. तर चला आता मी गाडीत बसले आणि निघाले आता लग्नाला, कारण लग्न थोडंसं लांब होतं, लांब म्हणजे जास्त पण लांब नव्हतं आणि जास्त जवळ पण नव्हतं, एक तास दीड तासाचा रस्ता होता. तर चालले होते आणि लग्नात मी काय जास्त शूट केला नाही, कारण थोडासा शूट केला होता, कारण बायकांच्या हातात ना कोणाच्याच हातात मोबाईल दिसत नाही, त्यामुळे मला पण शूट करायला एवढे व्यवस्थित वाटत नव्हतं, म्हणून मी बी काही शूट केलं नाही. फक्त नवरा नवरीची एंट्री होतानाच तेवढं शूट केलं होतं थोडंसं. म्हणलं चला मी लग्नाला चालले म्हणल्यावर थोडंसं शूट दाखवलं ना तर वाटतं की हो बाबा लग्नाला गेलेत म्हणून, नाही दाखवलं तर मग काय समजणार आहे.
बोलायला आणि बघायला फरक असतो जरा, त्यामुळे मी थोडंसं शूट घेतलं होतं इथलं. आणि लग्न कसं आपल्या पाहुण्यातलं वगैरे काही नव्हतं, शेजाऱ्याच्यातलं लग्न होतं. पण शेजार धर्म म्हणलं ना तर सगळं सगळी जे म्हणजे लग्नाला जावंच लागतं, गल्लीतल्या पण असलं तरी पण. त्यामुळे म्हणलं की चला, मध्ये एकदा लग्न होतं तेव्हा गेले नव्हते, तर नंतर मला पश्चाताप झाला, नंतर वाटलं जायला पाहिजे होतं, गेले नाही लग्नाला. तर आता लगेच आम्ही रिटर्न माघारी निघालो. अक्षदा वगैरे टाकला, जेवणं केले आणि लगेच रिटर्न निघालो परत. आम्ही पहिल्याच गाडीनं आम्ही आलो होतो, कारण घरचं पण भरपूर काम होतं त्यामुळे. तर इथे बघा, परवा दिवशी मी मूग भिजायला ठेवले होते, तर ते मी काल डोसे बनवून मी सगळे म्हणजे संपले होते आणि थोडेसे राहिले होते. तर त्याला बघा आज किती छान मोड आलेत आज, म्हणजे मला जसे पाहिजे होते तसे मोड आलेत आज. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की लोणी चार दिवस झाला काढते, पण लोणीच निघत नव्हतं, कारण वातावरणच असं झालं आहे ना की अशा वातावरणामध्ये लोणी लवकर निघत नाही. फ्रीजमध्ये जरी ठेवलं ना तर वरचं वरचं जे आहे ना ते एकदम घट्ट वाटायचं आणि नंतर अजून म्हणजे सगळं पातळ व्हायचं, लोणी आणि ताक दोन्ही एकत्रच वाटायचं. तर आता मी हातानं हलवून हलवून काढायला चालू आहे. आधी मिक्सरमधून काढलं होतं पण ते निघेनाच, त्यामुळे म्हणलं की चला थोडं हातानं हलवून बघू. तर हातानं जसं जसं हलवत होते ना तर तसं तसं ते लोणी यायला होतं वरी. त्यामुळे तर इथं दोन तीन मोसंबी होती, बरेच दिवस झालं ती मोसंबी काय संपतच नव्हती, कोणी खात पण नव्हतं. म्हणलं चला आज त्याचा काहीतरी म्हणजे काहीतरी जरा वेगळं बनवू, म्हणजे कसं म्हणजे प्यायला पण खायला पण काही वाटायचं नाही, त्यासाठी आज बनवायला चालू आहे ज्यूस. संत्र्याचं वाटोळं करण्यापेक्षा म्हणलं काहीतरी जर केलं ना तर माणूस पितं आवडीनं. तर इथे बघा संत्र्यातलं बी सगळं काढायला पाहिजे होतं, कारण बी जर नाही काढलं ना तर तर ते कडू लागतं. ज्यूस जे बनवलं आहे आपण त्यातलं जे सगळं ते बी जे असतं ते काढलं ना तर कडू लागत नाही, पण दोन तीनच होते त्यामुळे. तर इथे आता फ्रीजमध्ये ठेवायला चालू होतं, कारण थंड झाल्याशिवाय तर प्यायला मज्जा येत नाही त्यामुळे. तर इथे बघा मी ज्यूस बनवला आणि नंतर मग फ्रीजमध्ये ठेवला. तर इथे बघा आता लोणी काढायला चालू आहे, कारण मी हातानं भरपूर वेळ हलवलं तेव्हा कुठं आता लोणी निघाले. तर आता लगेचच तूप बनवायला ठेवायचं आहे, कारण दोन तीन दिवस झाले तसंच फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आणि यावेळेस लोणी जरा जास्तच होतं, कारण पाहुणे रावळे भरपूर आले होते, त्यामुळे ह्यावेळेस दूध जरा जास्तीचं घेण्यात आलं होतं, म्हणून पाव किलो तरी हे तूप निघालं असेल, कारण मी मोठ्या पातेल्यात ठेवलं होतं म्हणून तुम्हाला थोडं दिसत असेल, पण पाव किलोच्या पेक्षा जास्त तूप निघालं होतं.
हॅलो, तर आता बघा संध्याकाळच्या सात वाजलेत. मी लग्नाहून तीन वाजताच आले होते, पण आल्या आल्या ना आमच्या तिथं मैफिल बसली होती, म्हणजेच बायका बसल्या होत्या खूप साऱ्या. त्यामुळे मला आल्याच्या नंतर व्हिडिओ काही करायला जमलं नाही. आणि आल्याच्या नंतर काम पण इतकं होतं ना, भरपूर काम होतं, कारण संत्रा होत्या दोन तीन, तर ते किती दिवसापासून तशाच खराब होऊन चालल्या होत्या, त्यामुळे दो एक तर खराबच निघाली, दोनच चांगल्या निघाल्या होत्या, तर तेवढ्याचा ज्यूस केला. आणि लोणी चार दिवस झालं लोणी काढत होते मी, लोणी काही निघत नव्हतं, कारण आभाळ वगैरे आलं ना तर लोणी निघत नाही लवकर, म्हणजे असं एकदम
काय म्हणतात त्याला, फेस झाल्याने होतं, त्याचा गोळाच बनत नव्हता. तर आज फायनली झाला गोळा, म्हणजे आज निघालं लोणी दोन चार दिवसातून. बनवून ठेवलं तसंच फ्रीजमध्ये दोन तीन दिवस, काढायचा प्रयत्न केला पण फ्रीजमधून बाहेर काढलं ना थोड्या वेळाने लगेच फेस यायचा, मग तसंच ठेवलं. तर फायनली आज निघालं आहे. तर चला, तर आज लग्नाला गेले होते. लग्नात काही जास्त शूट केला नाही, काहीच जास्त शूट केलं नाही, मग थोडासा शूट केला, कारण कसं खेडेगाव असल्यामुळे इथं मोबाईल कोणाच बायकांच्या हातात दिसत नाही. मग मी तर कशी एकटी व्हिडिओ करणार, त्यामुळे मला पण व्यवस्थित वाटत नाही व्हिडिओ करायला, म्हणून मी पण व्हिडिओ केला नाही. फक्त नवरा नवरीची एंट्री होतानाच तेवढी थोडासा व्हिडिओ घेतला होता, त्यामुळे व्हिडिओ काही करायला जमला नाही जास्त. तर जाऊ द्या, तसं पण शेजाऱ्याचं लग्न होतं, त्यामुळे जास्त व्हिडिओ घेतला नाही मी. तर चला आता व्हिडिओचा मी एंड करते. आल्याच्यानंतर जे बी काही कामं होते तेवढे कामं करून घेतले आणि म्हणलं की चला आता तर व्हिडिओचा एंड करू. तर चला अजून पण मला स्वयंपाक वगैरे करायचे, त्या अगोदर मला व्हिडिओचा एंड करू, नाहीतर मग नंतर मग व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी. तर चला बाय, आता व्हिडिओचा एंड करते, बाय.